वंचितचे ग्रामीण रुग्णालयात शोध मोहीम आंदोलन. मोताळा येथील ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर वेळेवर उपस्थित राहत नसल्याने गरजू रुग्णांचे हाल होत आहेत. त्यांना खासगी रुग्णालयात उपचार घ्यावे लागत आहेत. परिणामी नागरिकांना आर्थिक भुर्दंड बसत आहे. तरी रुग्णसेवेसाठी डॉक्टरांनी वेळेवर उपस्थित राहावे यांसह आरोग्यविषयक विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा नेते प्रशांत वाघोदे आणि तालुका अध्यक्ष समाधान डोंगरे यांच्या नेतृत्वात आज 31 जुलै रोजी आंदोलन करण्यात आलंय. यात ग्रामीण रुग्णालयात शोध मोहीम घेऊन हे आंदोलन देखील करण्यात आलंय. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक संतोष डाबेराव यांना देण्यात आलंय. मागील बऱ्याच दिवसांपासून शहरासह ग्रामीण भागातील गरजू नागरिकांना येथील ग्रामीण रुग्णालयात आरोग्यविषयक सुविधा मिळत नाहीत आणि त्यामुळे नागरिकांना नाईलाजास्तव खासगी रुग्णालयाचा आधार घ्यावा लागत आहे.
कारण काय आहे की मागच्या 3-4 वर्षाच्या रेकॉर्डमध्ये त्यामुळे या ठिकाणी प्रमुख मागणी ही आहे की या ठिकाणी त्याचा रेकॉर्ड ऑडिट झाला पाहिजे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा खऱ्या अर्थानं माझा या ठिकाणी डॉक्टर आहेत, यांना इथे लोकांना आहे की अनेक वेळा या तालुक्यामध्ये ज्या काही अपघात होतात त्या ठिकाणी रुग्णांना अनेक वेळा मुंबईत बुलढाण्याला नेऊन त्या ठिकाणी शवविच्छेदन करावं लागतं, त्या ठिकाणी पीएम करावं लागतं.
परिणामी नागरिकांना आर्थिक भुर्दंड बसत आहे. त्यामुळे कोट्यावधी रुपये खर्च करून इथं बांधण्यात आलेले ग्रामीण रुग्णालय काय फायद्याचे असा प्रश्न उपस्थित करत नागरिकांच्या आरोग्यविषयक विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज 31 जुलै रोजी ग्रामीण रुग्णालयात शोध मोहीम आंदोलन करण्यात आलंय.
आणि त्या ठिकाणी शासकीय मावशी या ठिकाणी शवविच्छेदन गृह या ठिकाणी मोताळा ग्रामीण रुग्णालयामध्ये झालं तर या ठिकाणी त्याचबरोबर होणार आहे, होणार आहे, अनेक रुग्णांचे उपचार रुग्णांचे खाजगी रुग्णालयामध्ये हाल होतात, ही सुद्धा या ठिकाणी प्रमुख मागणी आहे.
यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांच्याशी वंचितचे जिल्हा नेते प्रशांत वाघोदे यांनी चर्चा केली. त्यानंतर विविध मागण्यांचं निवेदन त्यांना देण्यात आलंय.
त्याचबरोबर 108च्या ज्या तक्रारी आहेत, अनेक वेळा होते की अपघात नोंद 108चे जे काही लोक किंवा जबाबदार असतील ते अनेक वेळा लोकांना सांगतात की या ठिकाणी आम्ही खऱ्या आम्ही बाहेर आहे, आमच्या इथं विचारतात.
त्यामध्ये ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर वेळेवर उपस्थित राहत नाहीत, त्यामुळे आयुषच्या डॉक्टरांना रुग्णांची तपासणी करावी लागत आहे. हे एक प्रकारे रुग्णाच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचा प्रकार थांबवण्यात यावे.
म्हणजे या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकांना या सगळ्या या असुविधेमुळे बरंच ताप या ठिकाणी होत आहे.
सुलभ प्रसूती होत असताना रेफर टू बुलढाणा थांबवण्यात यावे.
म्हणून या ठिकाणी
रेफर टू बुलढाण्याचं ऑडिट करण्यात यावे. रुग्णवाहिका वेळेवर उपस्थित ठेवण्यात यावी.
औषध साठा बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं त्यांना विनंती या ठिकाणी केली की आपल्याला पुरेसा औषध साठा या ठिकाणी उपलब्ध करून ती सुद्धा सुविधा आपण रुग्णांना दिली पाहिजे.
रुग्णालयात पुरेसा औषध साठा उपलब्ध करून देण्यात यावा. शवविच्छेदन गृह बांधण्यात यावे यांसह विविध मागण्यांचा या निवेदनात समावेश आहे.
त्याचबरोबर कायमस्वरूपी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी 3 अधिकारी, वैद्यकीय अधिकारी ज्याला आपण MBBS MBBS आहे आणि त्याचबरोबर एक वैद्यकीय अधीक्षक या ठिकाणी 4 लोक या ठिकाणी नियुक्त आहेत.
निवेदन देताना वंचितचे जिल्हा नेते प्रशांत वाघोदे, तालुका अध्यक्ष समाधान डोंगरे, युवा तालुका अध्यक्ष Dilip Wakode, नवनीत शिरसाट, महिला तालुका अध्यक्ष प्रतिभा थाटे, अनिता शिरसाट, संजय खराटे, संदीप गवई, विशाल मोरे, विलास प्रधान, गजेंद्र बोराडे, राष्ट्रपाल खंडारे, शेषराव उमाळे, गौतम थाटे, Sandeep Thate, ईश्वर मेढे यांच्यासह वंचितच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
त्याचबरोबर आयुषचे 3 कर्मचारी या ठिकाणी नियुक्त आहेत. अशा या सगळ्या लोकांनी मुक्कामी राहून खऱ्या अर्थानं म्हणजे जो OPDचा जो टायमिंग आहे या टायमिंगमध्ये या ठिकाणी OPD होत नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं OPDचा टायमिंग जो आहे तो 8 ते 12 पर्यंत OPD झाली पाहिजे. त्याचबरोबर संध्याकाळची जी वेळ आहे OPDची 4 ते 5:30 पर्यंत सुद्धा त्यांनी OPD attend करायला पाहिजे. पण अनेक वेळा या ठिकाणी असं होते की या ठिकाणी ह्या ज्या सवयी लागलेल्या इथल्या स्टॉपच्या कर्मचाऱ्यांना एक डॉक्टर, तोही आयुषचा एक डॉक्टर या ठिकाणी OPD attend करतो, बाकीचे सगळे डॉक्टर जे असतात ते गायब राहतात. म्हणून अशा अनेक मागण्या वंचित बहुजन आघाडीच्या आहे.
आता इथून पुढे हा सज्जड इशारा या शोध मोहिमेच्या माध्यमातून आम्ही वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्फत जिल्ह्याचे CS यांना हा सज्जड इशारा दिलेला आहे की 15 दिवसाच्या आतमध्ये ज्या निवेदनामध्ये प्रमुख मागण्या आहे या मागण्यावर जर कारवाई जर झाली नाही तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विशेष करून मी आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी भादवी 363 आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार.